नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आवाज येतोय का? एकदा कन्फर्मेशन द्या, म्हणजे आपण सेशनला सुरू करूया. आजचा जो सेशन आहे तो भरपूर महत्त्वाचा आहे. परीक्षेच्या शेवटच्या टप्प्यात तुम्ही असाल आणि परीक्षेला भरपूर सगळा अभ्यास केलेला असेल, पण तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे आहे, जो विषय तुम्हाला सारखा मनात कॉन्फिडन्सचा काहीतरी विषय येत असेल, तो कशामुळे येत असेल, तर तो आहे गणित आणि बुद्धिमत्ता. मग तुम्ही टार्गेट केलेला असेल काही टॉपिक्स, तुमची स्ट्रॅटर्जी बनवलेली असेल, पण हे टॉपिक तुम्ही सोडलेत का? तुम्ही हे केलंय का? मी जे सांगतोय ते जर केलं असेल तर तुम्ही राईट पाथवर आहात. किंवा तुमची स्वतःची प्लॅनिंग असेल, ती जर एक्झिक्यूट करत असाल तर ती बरोबर आहे का नाही, हे पहिल्यांदा ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला संपेपर्यंत कळणार आहे. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. आजचा जो आपला तुम्हाला हेडलाईनच दिसतीये की फिक्स मार्क स्ट्रॅटर्जी कशी करायची. गणितामध्ये तुम्हाला वेळ कमी आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स पाडायचे आहेत, मग कशा प्रकारे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे. दुसऱ्या विषयाचं मी सांगणार नाही, पण माझ्या गणितामध्ये काय केलं पाहिजे, कोणत्या टॉपिकवर फोकस केलं पाहिजे आणि तुम्हाला कसेही 15पर्यंत मार्क कसे पडले पाहिजे ह्याच्याबद्दल आज आपण डिस्कस करणार आहेत. तर चालू करूया सेशनला. भरपूर इम्पॉर्टंट सेशन होणार आहे आणि हे सेशन 10 ते 15 मिनिटाचं असणार आहे, त्यामुळं नीट ऐका. सर्वात मोठं चॅलेंज म्हणजे परीक्षेला जेव्हा जाता तेव्हा प्रेशर आहे. प्रेशर कशाचं आहे तुम्हाला? प्रेशर सगळ्यात महत्त्वाचं जे प्रेशर आहे ते आहे मार्क्स आणि टाईमचं. मार्क्स आहेत गणिताला आता 20 मार्क्स आहेत आणि तुम्हाला टाईम भेटणार आहे, कुणाला कुणाला 15 मिनिटं भेटणार आहे. ज्यांची स्पीड जास्त आहे त्यांना 20 मिनिटापर्यंत भेटणार आहे आणि ज्यांची आणखीन जास्त आहे त्यांना मला वाटतं जास्तीत जास्त 25 मिनिट लय झाले, इथपर्यंत गणिताला टाईम भेटणार आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला 15 मार्क्स पाडायचेत, म्हणजे तुम्हाला टाईमचं मॅनेजमेंट आहे प्लस ॲक्युरेसीचं मॅनेजमेंट आहे. हे जर दोन करायचं मॅनेजमेंट असेल तर सर्वात अवघड आहे. आणि ते शक्य आहे का मास्तर आता? येस, शक्य आहे. ओके, शक्य आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, सर्वात महत्त्वाचं चॅलेंज तुम्हाला कंबाईनमध्ये काय आहे, गणित आहे, जो 20 मार्क्स घेऊन जातो. आणि ह्याच्यामध्ये 4-5 प्रश्न इकडं आणि तिकडं आलटापलटी झाले तर ह्याच्यावरनंच रिझल्ट पण येऊ शकतो आणि ह्याच्यावरनंच रिझल्ट पण जाऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, ह्यामध्ये गणितामध्ये मग काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये काय दोन मेथड वापरायच्यात आपल्याला हे पेपर सोडवताना, एक इलिमिनेशन मेथड आणि दुसरी टॉपिक सिलेक्शन मेथड. जेव्हा तुम्हाला हे 4 ते 5 मार्काचा दुसऱ्यामध्ये स्वतःमध्ये फरक जाणवायचा असेल तर तुम्हाला ह्या टायमिंगमध्ये 20 प्रश्न आहेत, 20 मार्क्स आहेत, पण मला ह्यातले किती मिळवायचे आहेत, 15 तरी मार्क्स मिळवायचे आहेत, जेणेकरून मी मेरिटमध्ये जाईल. मी दुसऱ्यांच्या पुढे 4 ते 5 प्रश्न, ओके, ॲव्हरेजनी 4 ते 5 प्रश्न पुढे जायचं असेल तर गणित हा महत्त्वाचा विषय मी वारंवार सांगतोय. मग हा मास्तर करण्यासाठी काय करावं लागेल?
हा करण्यासाठी तुम्हाला टॉपिक सिलेक्शन करावं लागेल आणि प्रश्नांचं इलिमिनेशन करावं लागेल. टॉपिक सिलेक्शन करून पण जर त्या टॉपिकमधनं प्रश्न अवघडच पडलाय, टाइम कन्झ्युमच पडलाय, तर तेवढं तरी नॉलेज पाहिजे. म्हणजे होप सो मी तुम्हाला सांगतो की तुमचा एवढा अभ्यास असेल की ह्या टाईपचा प्रश्न माझ्या पट्ट्यातला, ह्या टाईपचा प्रश्न माझ्या पट्ट्यातला नाही, उगाच डवचायचं नाही. त्याने काय होईल, टाईम पण जाईल आणि त्याने ॲक्युरेसी पण कमी होईल. त्यामुळे लक्षात ठेवा, आपल्या बॅट खालचा बॉलच उचलायचा आहे, दुसरा बॉल उचलायचा नाही. त्यामुळे मॅथ्समध्ये पण असंच आहे की जर आपल्या टप्प्यात प्रश्न आलेला आहे, आपण त्या मॉडेलवर प्रश्न वारंवार सोडवलेला आहे, तर त्या मॉडेलचा प्रश्न घेणं महत्त्वाचं आहे. नाहीतर वेळ उगीच त्या मॉडेलला झटत बसणं गरजेचं नाही. दुसरी गोष्ट, टॉपिक सिलेक्शन. ही झालं इलिमिनेशन. टॉपिक सिलेक्शन कशामुळे म्हणतोय? काही टॉपिक असे आहेत की ते जगाला येतात, तुम्हाला पण येतात, पण परीक्षेच्या बाहेर आलात की तुम्हाला त्या टॉपिकला जर 5 मिनिटं दिले का तुम्ही बरोबर सोडवतात, पण परीक्षेत ते 5 मिनिटामध्ये दुसरे 3 प्रश्न ते 4 प्रश्न तुम्ही लावताय. मग एक प्रश्न महत्वाचा आहे का 4 प्रश्न महत्वाचे आहेत, हे तुम्ही महत्वाचं. आपल्याला काही कुणाचं त्या टॉपिकवर प्रेम करायचं नाही, आपल्याला ते काय करायचंय रे, त्यामध्ये आपल्याला मार्क्स मिळवायचे आहेत, मार्क्सवादी अभ्यास करायचा आहे, आपल्याला काही कुठली पदवी घ्यायची नाही. मी पहिल्यांदाच सांगतो की मॅथ्स असा विषय, सिलेक्शन, टॉपिक सिलेक्शन आणि इलिमिनेशन ज्याला जमलं त्याला ह्या परीक्षेमध्ये मार्क्स येणार म्हणजे येणार. ओके, उगाच सिरियल वाईज प्रश्न आहे, मला हा झाला की हा सोडवायचा असं करू नका. ओके बॉईज, नेक्स्ट तुम्हाला काय करायचंय, मग 2 राऊंड करायचे आहेत. मॅथ्स सोडवताना किती राऊंड करायचे आहेत? 2 राऊंड करायचे आहेत. बोला किती राऊंड करायचे आहेत? 2 राऊंड करायचे आहेत. मग सिक्वेन्स तुमचा स्वतःचा असू द्या, राऊंड सोडवताना स्वतःचा सिक्वेन्स असू द्या की मला आधीच लिहून ठेवा, आपल्याकडे 4-5 दिवस उरलेले आहेत, 4-5 दिवस उरलेले आहेत, आधीच लिहून ठेवा तुम्हाला काय काय करायचंय. ओके, आधीच मी तर लिहून ठेवणार की मला पहिल्यांदा टॉपिक, पहिले 10 टॉपिक कोणते सिलेक्ट करायचे आहेत. मग कसलाही प्रश्न येऊ द्या, पहिल्या राऊंडमध्ये 7 ते 8 टॉपिकवर फोकस करा. 8-9 टॉपिक असे करा की ज्याच्यावरनं प्रश्न म्हणजे आला की तो माझ्या पट्ट्यातला जायचा नाही. सगळ्यात सोपा टॉपिक आहे वयोवारी, मी लिहिलाय बघा. ओके, काळ काम दिसतोय ना, तो घ्या. वयोवारीवर आला तर सोडूच नका. दिशाज्ञानवर आला बघा, प्रश्नाची लेंथ बघा केवढी आहे दिशाज्ञानवर, नाहीतर सेकंड राऊंडला जाऊ द्या त्याला. सोपा असेल, लवकर सुटणार असेल तर घ्या लगेच, पट्ट्यात असेल तर घ्या लगेच. ओके, त्यानंतर नातेसंबंध केवढी लेंथ आहे बघा. ओके, सुटतोय का बघा. ओके, म्हणजे लगेच कळतंय मला की ह्या मॉडेलचा मला थोडा टाइम लागतोय, ह्याला सेकंड राऊंडला सोडा.
फर्स्ट राऊंडला काय आहे, जरा मला सोपा वाटला तुमच्या ॲनालिसिसनुसार, जर सोपा वाटला ना नातेसंबंधामधला किंवा A plus B, B A minus B, okay, असला मॉडेल असला आणि परत 4 ऑप्शनमध्ये ए असं मोठं ऑप्शन दिले तर त्याला सेकंड राऊंडला घ्या. येणार आहे त्याचं उत्तर, पण टाईम कन्झ्युम करणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवा ह्याला पहिल्या राऊंडला हे 100% सुटणार आहे. दिशाज्ञान पण छोटा प्रश्न असला 100% सुटणार आहे. ओके, नातेसंबंधाला थोडं हायलाईट करून ठेवायचं, कसल्या मॉडेलचा प्रश्न मला लगेच सुटतोय, कसल्या मॉडेलचा मला प्रश्न लगेच सुटत नाही, हे स्वतःला माहीत असते. स्वतःचं अनालिसिस स्वतः करायचं एवढ्या 2-4 दिवसामध्ये. ओके, त्यामुळं संख्यामाला सुटली 2 ट्राय मारायचे. किती मी बघा सेशन तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवर दिसतील. मी संख्यामाला तुम्हाला PYQ सगळ्या घेतलेल्या आहेत, व्हिडिओजमध्ये जाऊन बघा. मी ह्यातले 10 ते 12 टॉपिक कव्हर केलेले आहेत. ओके, PYQ आणि एक्सपेक्टेड सिरीज पण चालू आहे आपली, त्याच्यात जाऊन बघा ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला जर काही अडचण असेल तर. ओके, कसला मॉडेल किती वेळात मी कोणता स्किप करतोय. प्रिडिक्शन सिरीजमध्ये 5 पेपर मी सोडवलेले आहेत, त्यामध्ये सोडवताना मी स्वतः कोणते क्वेश्चन स्किप केलेले आहेत ते पण जाऊन बघा. ओके, म्हणजे एक आयडिया येईल की कोणता क्वेश्चन स्किप का केलेला आहे. ओके, चला मग लक्षात घ्या, संख्यामाला आली कितीदा ट्राय मारायचा, 2दा 3दा ट्राय मारायचा. तिसऱ्या वेळेस बी नाही सुटला तर त्याला विचार करत बसायचं नाही, सेकंड राऊंडला सोडायचा. परत डोकं सहसा चालू शकतं. ओके, अक्षरमाला बसती लगेच, एवढी प्रॅक्टिस असते की अक्षरमाला लवकर बसते. संख्यामालामध्ये कधी कधी प्रॉब्लेम येऊ शकतो. पर्सेंटेज, नफा तोटा, व्याज, सरासरी, गुणोत्तर हे टॉपिक बसणारे टॉपिक आहेत. कसले टॉपिक आहेत? बसणारे. ह्याच्यामध्ये कुठंही सेकंड राऊंडला जायची गत आली नाही पाहिजे. आतापर्यंत PYQ जेवढे आहेत तुम्हाला पहिल्या राऊंडमध्येच प्रश्न बसणार आहेत, पहिल्याच राऊंडमध्ये. म्हणजे पहिल्या राऊंडचे तुमचे टॉपिक बघा, 1 2 3 4 5 6 7 8. नॉन वर्बल एखादी डायग्राम आली, प्रश्नचिन्हाच्या जागी डायग्राम काढा, डायग्रामचा प्रश्न आला लगेच सुटणार आहे. लय विचार जर लागत असला तर सेकंड राऊंडला सोडा, पण सहसा ह्या जो प्रश्न आहे लगेच सुटतो. सिलॉलिझम, तर्कशास्त्र, व्हॅन डायग्राम आली लगेच सुटणार आहे, त्याला काय वेळ लागणार आहे का? 30 सेकंड, 50 सेकंड, बोला काही डिफिकल्टी आहे का? ही लगेच पहिल्या राऊंडमध्ये. कोडिंग डिकोडिंग पहिल्या राऊंडमध्ये. तुलना किंवा कॅलेंडर किंवा क्लॉक किंवा घन ह्यापैकी जर टॉपिक आला तर तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला वाटलं की मला पहिल्या राऊंडमध्ये सुटायला लागला आहे, तुलनामध्ये पण कधी कधी मोठी तुलना असली तर सेकंड राऊंडला घ्यायचं. आणि तुमचा जर इकडे लक्ष द्या, मी मुद्दामून रेडमध्ये लिहिलेलं आहे, पहिल्या राऊंडमध्ये एवढे अटेम्प्ट करायचे माझ्या स्वतःच्या अनालिसिसनुसार सांगतोय. ओके, तुमचं अनालिसिस मे बी थोडंसं वेगळं असू शकतं, पण मी काय सांगतोय की पहिल्या अनालिसिसमध्ये तुम्ही एवढे पहिल्या राऊंडला बघा कोणते, 1 2 3 4 5 6 7 8 9, ओके सॉरी 1 2 3 4 5 6 7 8 9, ओके 10 11 12 टॉपिक मारताय पहिल्या राऊंडला. आणि हे पण बघायचंय पहिल्या राऊंडला, पहिल्या राऊंडला हे पण बघायचंय बसतंय का माझं.
ओके, पहिल्या राऊंडला सोपा असेल तर मारून टाका, 12, 13, 14, 15. ओके, आणि लक्षात ठेवा प्रोबॅबिलिटी आणि परम्युटेशन कॉम्बिनेशन रेडमध्ये लिहिलंय. ज्याला ह्याला कन्सेप्ट येते ना, ज्या पोराला ह्याची, त्याला किती सेकंद लागतात माहिती का? 20 सेकंद ते 30 सेकंदाचा प्रश्न आहे. 20 सेकंद ते 30 सेकंदाचा प्रश्न आहे ह्याचा. आणि ह्याच्यावर एक प्रश्न गेल्या वेळेस पण विचारलेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्याच्या कन्सेप्ट आहेत, ज्याला ह्याला परफेक्शन आहे त्यांनीच घ्या, नाहीतर ह्यात लई चुका होतात. कळतंय ना? परफेक्शन असेल तरच घ्या. फर्स्ट राऊंडमधला हा टॉपिक आहे, ज्याला येतंय त्याच्यासाठी आहे. ओके, ज्याला नाही येत त्याने स्किप मारा. ओके, चला आता सेकंड राऊंडला बघताना आता तुमचे हे झाले, हे किती मिनिटात सोडवायचेत? 15 मिनिटात अप्रॉक्सिमेट. किती क्वेश्चन सोडवायचेत? 12 ते 15 क्वेश्चन सोडवायचेत 15 मिनिटात. परत किती मिनिटं उरले? आपण जर 20 दिले की किती मिनिटं? 5 मिनिटं. 12 ते 15 प्रश्न सोडवले, त्यांची 15 जर क्वेश्चन कोणी सोडवले किंवा 12 ते 15 मध्ये सुटतील तर तुमची 12 पर्यंत ॲक्युरसी असली पाहिजे. कितीपर्यंत ॲक्युरसी असली पाहिजे? 12 पर्यंत. आता उरलेत किती? Second round. Second राऊंडमध्ये लक्षात ठेवा, पहिल्यांदा ह्यातले गाळलेले प्रश्न घ्यायचे. सेकंड राऊंडमध्ये जाताना ह्यातले गाळलेले प्रश्न घ्यायचे की हे 3 टॉपिक गाळलेले आहेत. परत अजून काय गाळलेलं आहे? तुलना, कॅलेंडर हे गाळलेलं आहे. ओके, हे जर मोठं आलं तर हे गाळलेलं आहे. हे 4 टॉपिक पहिल्यांदा घ्यायचे आणि राहिलेले बाळांनो हे 4 टॉपिकमधनं जर प्रश्न असले, कोडिंग परत घेतलेलं आहे. ओके ओके, कोडिंग वेगळ्या प्रकारची कोडिंग आहे. सपोज असा चौकोन आला ह्या कोडिंगमध्ये, ओके, 1 3 9 अशा प्रकारची कोडिंग, ही पण अवघड जाते, नंबर सिरीज कोडिंग. ओके, चला ही कोडिंग नंबर सिरीज असतील, ज्या तुम्ही गाळलेल्या नंबर सिरीज असतील, पझल असेल, सिटिंग अरेंजमेंट असेल, खरं खोटं असेल, कळतंय का? थोडंसं डोकं लावावं लागतं. ओके, इथं ट्रू अँड फॉल्स, खरे आणि खोटे असेल. ओके, ह्याला तुम्हाला एक डिजिटल फॉर्ममध्ये काय करावं लागतं? ॲनालॉग इनपुट, खरे खोटेला काय करावं लागतं? हे खोटं तर हे खरं, हे खरं तर खोटं. ओके, तिथं जास्त वेळ जाऊ शकतो. हे जे प्रॉब्लेम्स आहेत सेकंड अटेम्प्टमध्ये करा. किती टॉपिक उरलेले आहेत? 1 2 3 4 5 आणि तिकडचे 4 5 म्हणजे 10 टॉपिक आहेत. त्यातलं सिलेक्शन करा, कुठले मला 5 सोडवायचे आहेत, 5 किंवा 4. ओके, आणि मग 12 तिकडं सोडवले आणि इथले 5 किंवा मला 3च सिलेक्ट होऊ द्या, तरी माझे 15+ मार्क्स जायला अडचण येत नाही जर अशी स्ट्रॅटर्जी वापरली. आणि मग डोळं झाकून गेलात तर मग काहीच होणार नाही. सिटिंग अरेंजमेंट पहिल्यांदा आली की गेले 5-7 मार्क, पझल आलं की गेले 2-4 मार्क. ओके, आणि लक्षात घ्या, परीक्षा झाल्यानंतर पहिल्यांदा सोल्युशन मीच घेणार आहे. पेपर झाल्या झाल्या उभा राहणार आहे मी, कारण मला माहिती की काय करायचं. शिकवलंय मी, जाऊन बघा शिकवायची मेथड, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि ह्यातनं तुम्हाला 100% फायदा होईल जर लेक्चर बघितले तर, किंवा पुढं फ्युचरमध्ये तरी फायदा. मग सगळ्यात मोठा प्रश्न, मग मास्तर तुम्ही हे स्ट्रॅटर्जी सांगितली आहे, मॅथ सोडवताना लास्टला घ्यायचा का पहिल्यांदा घ्यायचा, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. हा तुमच्या अनालिसिसचा प्रश्न आहे. तुम्ही जर दररोज देताना जे काही RIHची टेस्ट सिरीज झाली 2.0, बरोबर का, रिव्हिजन सेशन झाले, रिव्हिजनच्या टेस्ट झाल्या एवढ्या मोठ्या 50-60 टेस्ट झाल्या, त्यामधनं जर तुम्ही टेस्ट देताना पहिल्यांदा कोणता विषय घेताय हे जर तुम्ही पहिल्यांदाच मनामध्ये फिक्स केलेलं असलं तर आता स्ट्रॅटर्जी बदलू नका, कारण ह्या वेळेस तुमचं फसू शकतं. पण जे मॅथ घेतायत त्यांच्यासाठी अलर्ट, त्यांच्यासाठी धोक्याची घंटा मी सांगतोय. 20 मिनिटं स्टॉप वॉचवर लावायचे किंवा घड्याळ ठेवायचं. पहिल्यांदा मी 20च मिनिटं देणार आहे आणि ह्या स्ट्रॅटर्जी फॉलो करणार आहे. 20 मिनिटं दिले की एनी how मला किती पण प्रश्न सोडू द्या, मला काय करायचंय, 20 मिनिटं झाले की स्किप करायचंय आणि दुसऱ्या विषयाला घ्यायचंय. जर पहिल्यांदा घेतलं तर ही स्ट्रॅटर्जी आहे, आणि शेवटला घेतलं असलं तर तुम्हाला राहिलेल्या 20 मिनिटं तुम्हाला असं अटेम्प्ट करायचा आहे पहिला पेपर की राहिलेले 15 ते 20 मिनिटं, कमीत कमी 20 मिनिटं मला गणिताला द्यायचे आहेत, ज्यामुळं मला गणितामध्ये शेवटच्या 20 मिनिटामध्ये 15 प्लस प्रश्न अटेम्प्ट झाले पाहिजे. आणि तेव्हा तुम्हाला ही स्ट्रॅटर्जी वापरायची मी सांगितलेली, आणि तेव्हा तुम्हाला कळेल की खरंच माझा स्कोर येतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, फर्स्ट राऊंड टॉपिक आणि सेकंड राऊंड टॉपिक आताच तुमच्या नोटबुकमध्ये लिहून ठेवा आणि आताच तुम्ही त्याला रेड अलर्ट द्या आणि त्यालाच रिवाईज करा, त्यालाच रिवाईज करा फर्स्ट अटेम्प्ट आणि सेकंड राऊंडला, नक्कीच तुमचा स्कोर वाढेल अशी मी आशा करतो. आणि ह्या सेशनमध्ये एवढंच सांगतो की येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही जर हा पॅटर्न वापरला तर नक्कीच गणितामध्ये मार्क्स वाढतील अशी अपेक्षा करतो. आणि ह्या सेशनला मी इथंच रजा घेतो. नक्की सेशन आवडलं असेल तर मित्रांना कळवा. आता भेटू आपण कधी तुमचा पेपर झाल्यानंतर ॲन्सर की नंतर तुमची सर्वात पहिल्यांदा ॲन्सर की मीच घेऊन येणार आहे. त्यामुळं तुम्ही तुमच्या मित्राला हा व्हिडिओ पाठवा, साथीदाराला पाठवा, जेणेकरून त्याला पण ह्याचा फायदा होईल अशी आशा करतो. नवीन असाल चॅनलवर तर टेलिग्रामला जॉईन व्हा. एवढंच बोलतो. Thank you, thank you so much आणि परीक्षेसाठी ऑल the best.